कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणूक जिंकायचीच या ईर्ष्येने सौदेबाजीचं राजकारण कसं महायुती आणि महाविकास आघाडी आणि इतर घटकांकडून चालू आहे आपण आता बघतोच. या राजकारणाच्या घमासान युद्धामध्ये समाजकारणाचा एक दांडू घेऊन उतरलेले मनोज जरांगे पाटील देखील काही कमी नाहीत, हे त्यांनी काल परवाच्या निर्णयावरून दाखवून दिलेलं आहे की अपक्ष उमेदवार उभे करणार नाही तर ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा. म्हणजे आता मनोज जरांगे पाटील यांनी देखील कुठला तरी मोठा सौदा केलेला आहे आणि त्यांनी कुणाची तरी सुपारी घेतलेली आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या मनामध्ये जे जे येईल ते बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये लिहा. हे चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, गेल्या 7 महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील हे एका विवंचनेमध्ये आपलं नेतृत्व उभं करू पाहतात. म्हणजे माझं माझं म्हणून नाही, मी समाजाचं लेकरू आहे, मला समाजाच्या भल्याची चिंता आहे, मला राजकारणामध्ये जाऊन जातीची माती करायची नाही, त्यामुळं मी आता या अपक्ष उमेदवार उभे करण्याच्या विरोधात आहे, ते उमेदवार उभे करू नये. परंतु तुम्हाला ज्यांना पाडायचं आहे निवडणुकीमध्ये, तुमची शक्ती दाखवायची ती अवश्य दाखवा, असं करून त्यांनी माघार घेतलेली. त्यांच्यावर अनेक टीका झालेली आहे. म्हणजे बघा, ती टीका या तर पद्धतीची आहे की मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज हा नासवला आहे, इथपर्यंत टीका झाली. खरंच त्यांनी नासावलेला आहे का हो? त्यांनी काय पाप केलेलं आहे? त्यांनी पाप हे केलेलं आहे की जो गरजवंत मराठा आहे, जो गरीब मराठा आहे, ज्याच्याकडे नॉन क्रिमिलियर म्हणजे उत्पन्न अतिशय ज्याचं कमी आहे, अशा लोकांना एकत्र केलं, त्यांचा आवाज ते बनलेला आहे, हे त्यांनी पाप केलेलं आहे. दुसरं पाप काय केलेलं आहे की आता जे OBC समाज आहे, ज्याची काही फार अशी म्हणजे नेते सोडले तर अशी कुणाची काही हरकत नाही आहे, ज्यांच्या कुणबी म्हणून नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे, असं एखादा नेता देखील बोलून गेलेला आहे. राष्ट्रीय OBC महासंघाचा अध्यक्ष असा बोलून गेलेला आहे. त्यांच्या नोंदी असतील तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायला काय हरकत आहे. परंतु ज्यांना राजकारणामध्ये राहून OBCचा अतिशय नेतृत्व करावं वाटतंय आणि उमेदवार आहे, म्हणजे छगन भुजबळ आहेत, गोपीचंद पडळकर आहेत, प्रकाश शेंडगे आहेत, हे सगळे लोक कसे आहेत ते वेगळं बोलतात आहे त्यांना. आणि मग त्या तुलनेमध्ये मग मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे, त्यांची मागणी काय, कुणबीमधून आम्हाला आरक्षण द्या.
मग आता मूळ मुद्दा काय आहे? जरांगे पाटील हे नाव अस्तित्व म्हणजे त्या अर्थाने एक नेता म्हणून अस्तित्वात ते कधी आलं तर ह्या मागणीमुळं आलं. आणि जे त्यांचं जे उपोषण चालू होतं ते गुंडाळण्याच्या प्रयत्नामध्ये, म्हणजे शासन आपल्या दारी असा कार्यक्रम राबवण्याच्या नादामध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पोलिसांनी त्या लाठ्या चालवल्या. देवेंद्र फडणवीस यांना त्याच्यानंतर बिनशर्त माफी मागावी लागली. एवढं सगळं जरी झालं तरी देवेंद्र फडणवीस हे ओबीसी मेळाव्यामधून मध्ये जाऊन काय बोलले होते की ओबीसी आमच्या DNAमध्ये आहे आणि ते DNAमध्ये जे ओबीसी मतं आहेत त्या मतांच्या भरोशावर आता आम्ही निवडणुका जिंकू या आविर्भावामध्ये. मग सगळे डावपेच म्हणजे आता काय की महादेव जानकर तिकडे झाले का? नाही नाही, तुम्ही इकडे परभणी लढवा. काय परभणी तुम्ही लढवली तर तुमची जी काही मतं आहेत ती तुम्हाला मिळतीलच धनगर समाजाची. आणि बारामतीमध्ये जे सुनेत्रा पवार यांना जे मतदानाची गरज आहे, कारण तो मतदारसंघ तुम्ही एकदा लढवलेला आहे, भरघोस अशी मतं तुम्ही मिळवलेली आहे, मग ती मतं कशी आहेत सुनेत्रा पवार यांना मिळाली पाहिजे. सुनेत्रा पवार कोण आहेत? महायुतीच्या उमेदवार आहेत, अजित पवारांच्या सुविज्ञ पत्नी आहेत त्या, त्यांना निवडून आणायचं आहे. त्यांना निवडून का आणायचं आहे? कारण पवार खानदानीवर जो काही दरोडा टाकण्यात आला राजकीयदृष्ट्या आणि जी फाटाफूट घडवून आणण्यात आली ती कशासाठी आलेली की शेवटी महाराष्ट्रामध्ये मिशन 45 हे सक्सेसफुल करायचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. मग त्याच्यामुळं कसं आहे, सामदंडभेद कूटनीती ही सगळी खेळून ते सक्सेसफुल करायचं आहे. मग ते महादेव जानकर घेतले. मग आता प्रकाश शेंडगे घ्या, ते आता सांगलीमध्ये त्यांनी त्यांची उमेदवारी घोषित करून टाकलेली आहे. त्यांना राजकीय अनुभव आहे, जानकरांना देखील आहे. म्हणजे आपापल्या आता यांनी ओबीसी समाज शेंडगेचा, जानकरांचा धनगर समाज, मग मनोज जरांगे पाटील तुम्ही काय घोडं मारलं हो? मग तुम्ही देखील राजकारणामध्ये का आले नाही? तुम्ही का उमेदवारी घेतली नाही? असे प्रश्न विचारलेले. म्हणजे स्वतः उमेदवार न होण्याचं पाप काय केलेलं आहे जरांगे पाटलांनी केलं. मग आता ह्या पापाची शिक्षा त्यांना भोगावी लागणार आहे, कारण की ती शिक्षा यासाठी ते भोगणार आहेत की बघा की मूळ मुद्दा काय आहे, हे कशामुळे आंदोलन झालेलं आहे? मुंबईवर चाल करून जायला का तो गरीब मराठा समाज निघाला होता, ज्याचं दरडोई उत्पन्न मुंबईच्या दरडोई उत्पन्नाच्या कुठेही आसपास नाही आहे, अतिशय कफल्लक आहे तो, दरिद्री आहे, असा तो समाज का मुंबईकडे निघाला होता? आणि मग मुंबईकडे तो निघाला आहे, मग आपलं काय होईल आता? मुंबईमध्ये आपले हाल होतील, सरकारचा म्हणजे सरकारच्या मर्यादा स्पष्ट होतील, म्हणून साक्षात मुख्यमंत्री अवतरले नवी मुंबईला. त्यांनी तो मसुदा त्यांच्यासमोर ठेवला आणि सांगितलं की हो, सरसकट आरक्षण दिलं जाईल, सगळे सोयऱ्यांचा विचार केला जाईल, हा घ्या मसुदा.
त्या मसुद्याचं काय झालं? त्या मसुद्याचा चोळा मोळा करत करत मग मधल्या काळात मग भारतीय जनता पार्टी असेल किंवा अजून काही असेल किंवा विरोधक असतील, सगळ्यांनी एकमताने विधिमंडळामध्ये ठराव मंजूर करून टाकला. काय ठराव मंजूर केला? 10% आरक्षण देण्यात येत आहे आणि ते कोर्टामध्ये टिकेल बरं का, असं uddhavthackeray देखील असं म्हटले, त्यांनी शाबासकी दिली सरकारला. म्हणजे अशा प्रतिक्रिया उमटल्या की झालं आता स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे 10%, त्याच्यामुळे OBC मधून आरक्षण द्याच, हा आता तुम्ही हट्ट बाजूला ठेवा. म्हणून आता खुट्टा ठोकलेला आहे मनोज जरांगे पाटलांनी नवीन. काल काय खुट्टा ठोकलेला आहे की ज्याला जो उमेदवार तुम्हाला असं लेखी लिहून देईल काय की ह्या होय मी OBC मधून आरक्षण मिळवून देईल कुणबी म्हणून तुम्हाला, आणि सगळे सोयरे आणि सरसकट आरक्षण देईल, याच्यासाठी मला जे जे काही करावं लागेल एक लोकप्रतिनिधी म्हणून ते आवश्यक करेन, असं लेखी शपथपत्र जो उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या मागे तुम्ही उभे राहा, आणि जो देणार नाही त्याला तुम्ही तुमचा त्याचा कार्यक्रम करा, असं थोडक्यात तो आदेश. तर हे पाप केलेलं आहे. मग मनोज जरांगे पाटील यांनी सौदा कुणाबरोबर केलेला आहे? सुपारी कोणाची घेतलेली आहे? ती घेतलेली आहे गोरगरीब समाजाची, या गरजवंत समाजाची घेतलेली आहे. ती घेत असताना फक्त मराठा समाज असं नाही, धनगर समाज आहे, मुस्लिम समाज आहे, OBC समाज आहे, सगळ्या गरिबांची ती सुपारी घेतलेली आहे. आणि या सुपारी देणाऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांना काय दिलेलं आहे? त्याच्या मोबदल्यात काय दिलेलं आहे? काही दिलेलं नाही. फक्त दादा तुम्ही म्हणताल ती पूर्व दिशा असं एवढं वचन दिलेलं आहे. आणि मग मनोज जरांगे पाटील यांनी ज्या वेळेला काल संध्याकाळी अचानकपणे असं सांगितलं, म्हणजे आधी 24 तारखेला त्यांनी सांगितलं होतं की गावागावामध्ये उमेदवार उभे करू नका, त्यामुळं काही साध्य होणार नाही. मग तुम्हाला पर्याय मी दुसरा सांगतो की एकच आपण सगळे मिळून अपक्ष म्हणून उमेदवार तुम्ही निवडा. बरं, निवडायला गेले 6 दिवसामध्ये जे काही केलं, जो काही डेटा त्यांच्याकडे जो आला तो डेटा काही समाधानकारक वाटला नाही. आता बघा, हे जे गोर गरीब मराठा जे आहेत किंवा इतर जातीचे सगळेजण, यांना कुठं राजकारणाचा अनुभव आहे? कशा प्रकारे सर्वे केला पाहिजे? इलेक्टिव्ह मेरिट असणारा उमेदवार निवडायचा कसा, अपक्ष असो नाही तर काही असो, निवडणूकमध्ये जिंकण्यासाठी उमेदवार उतरवायचा असतो. मग हे मतदान खपा खपा पडेल, पण ते पुरेसं ठरणार आहे का? या हे सगळे जे लांडगे कोल्हे सगळे जे उभे आहेत तुमच्यासमोर, ज्यांना कशाचीच पडली नाही, हजारो रुपये ते देणार आहेत, पर वोट देणार आहेत, गुंड पोचणार आहेत, त्यांना जनाची नाही मनाची पण नाही, काय नाही, कमरेचं सोडून ते राजकारण करतात आहे. काय म्हणायचं एकदम देशामध्ये कसं आहे, सर्व धर्म समभाव झाला पाहिजे, संविधानाची पूजा केली पाहिजे असं म्हणायचं. दुसरीकडे काय होतंय मात्र धनगर समाजाची मतं किती मिळतील, या मतदारसंघामध्ये काय होणार आहे, त्या मतदारसंघामध्ये काय होणार आहे, मग भुजबळांना का उभं केलं पाहिजे, मग महादेव जानकरचं काय करायचं, मग सांगलीतूनच प्रकाश शेंडगेंना कसं उभं करायचं आहे, काय करायचं, हे सगळं जे चाललेलं आहे यांच्या अशा उमेदवार, अशी मुत्सद्देगिरी राजकारणामधली अशी या गोरगरीब मराठ्यांमध्ये आहे का? बरं, दुसरं दोष प्रत्येक समाजामध्ये जसे व्यक्तीमध्ये असं प्रत्येक त्याला कुणीच जगामध्ये अपवाद नाही. मग मराठा समाजामध्ये जसं छत्रपती संभाजीनगरमध्ये तो जे काही बैठकीत तो प्रकार झाला, ज्या उमेदवार विनोद पाटील यांच्या नावाने तो झाला, विनोद पाटील काय झाले, ते लगेच ते शिंदे गटामध्ये गेले, वर्षा बंगल्यावर जाऊन भेटून आले वगैरे, ते सगळं झालं. दोन गटामध्ये ती सगळी मारामारी झाली. इतर जे काही मराठा समाजाचे लोक आहेत किंवा ज्या विचारधारेचे लोक आहेत, शिवधारा विचाराचे आहेत, मराठा समाजाचे लोक आहेत, त्यांनी काय म्हटले की ती बैठक मराठा समाजाची नव्हती. म्हणजे कुठंही ताळमेळ नाही आहे. म्हणजे ज्या वेळेला 57 मोर्चे निघाले, मग काय विचार झाला सगळे राजकारणातल्या धुरीणांनी, विशेषतः देवेंद्र फडणवीस काय म्हटले की सोशल फॅब्रिक आहे, 2019मध्ये एवढे 57 मोर्चे निघाले, आपण निवडून आलोच की नाही, आपले सगळ्यात जास्त आमदार निवडून आलेच की नाही, आपले खासदार निवडून आलेच की नाही, कशाला काळजी करायची. हा 2019चा अनुभव असल्यामुळं आज तो कॉन्फिडन्स देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये, त्यांनी शरद पवारांना धोबी पछाड अनेक डाव सक्सेसफुल केलेले आहेत. देवेंद्र फडणवीस हे राजकीयदृष्ट्या हे एकदम महावस्ताद असे नेते ठरलेले आहेत. मग आता ह्या महावस्ताद नेत्याला हे तुम्ही काय मोर्चे काढणार आणि कशाची अपेक्षा आणि कशाचे तुम्ही बॅलेट पेपर व्हा म्हणून हजारो उमेदवार उभे करणार आणि अपक्ष उमेदवार उभे, याची कसली फिकीर येतात. मग जर तुम्ही अपक्ष उमेदवार उभे केले तर फायदा मात्र कोणाला होणार? भारतीय जनता पार्टीला होणार. मग तो होऊ द्यायचा आहे का तुम्हाला? अशा अनेक प्रतिक्रिया, अनेक प्रश्न मनोज जरांगे पाटील यांना विचारण्यात आले. मग त्यांनी फक्त ते त्यांचा जो त्यांनी आधीच सांगितलं होतं मला राजकारण करायचं नाही, तुम्ही जे काही गावागावातून उमेदवाराचं काढलेलं आहे ते काही मी तुम्हाला सांगितलेलं नाही. मग आता तुमचा एवढा आग्रहच आहे की आपल्याला आपली शक्ती दाखवून द्यायची आहे, मग एक अपक्ष उमेदवार उभा करा. मग त्याच्यातही तुम्हाला ते ते जे दिसलेलं आहे तेही काही फारसं काही तयारीचं नव्हतं आहे, तुमच्यामध्ये द्विधा मनस्थिती आहे, तयारी नाही आहे. आणि मग लढाई जर लढायची आहे तर ती आपण नीट लढली पाहिजे, विधानसभेच्या वेळेला आपण बघू असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. दुसरीकडे काय झालेलं आहे, प्रकाश आंबेडकर हे जे काही बहुजन वंचित बहुजन आघाडीची यायची, त्यांनी ते सांगितलं. आता त्यांनी तर त्यांनी जे काही सांगितलेलं आहे, त्यांनी जो काही प्रस्ताव ठेवला होता त्या प्रस्ताव त्यांनी काय म्हणजे प्रकाश शेंडगेंनी त्यांच्या पद्धतीने ते झिटकारून टाकलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी न बोलता जे काही कार्यक्रम करायचं ठरवलेलं आहे, मग याचं सगळं होणार आहे का? शेवटी प्रकाश आंबेडकर यांच्यावर देखील आरोप काय झालेला आहे, काय होतोय की भाजपला फायदा होईल अशा प्रकारचा व्यवहार राजकारण प्रकाश आंबेडकर करत आहेत. शेवटी मतं कोणाच्या पारड्यामध्ये जातील, मतं विभाजन होईल, महाविकास आघाडीचे मतं फुटले जातील आणि मग कसं आहे, भारतीय जनता पार्टीचा रस्ता हा एकदम सुसह्य असा होऊन जाणार आहे. म्हणून प्रकाश आंबेडकर धडपडत आहेत. मग अशा प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यायचं आहे काय, कशासाठी घेतलं पाहिजे, अशा अनेक शंका याच्यावर प्रतिक्रिया अशा सगळ्या उमटल्या आणि मनोज जरांगे पाटील यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो अतिशय योग्य घेतलेला आहे, अशा आता प्रतिक्रिया उमटायला लागल्या. दुसरीकडे काय आहे की आता शेवटी राजकारण असो याच्यामध्ये हे सगळं जातीपातीच्या याच्यामध्ये भांडणं लाव, आता OBC मराठ्यांमध्ये जे काही भांडणं लावून देण्यात आलेलं आहे त्याचा फायदा आता आपल्याला कसा घेता येणार आहे याचा सगळ्याचा ज्या राजकारण्यांनी जसा विचार केला, प्रत्येक मतदारसंघातलं वेगवेगळं गणित जरी असलं म्हणजे 17-18 मतदारसंघामध्ये या मराठा मतदारांची संख्या जरी मोठी असली तरी तिथं मग आता भारतीय जनता पार्टीमधले मराठा कार्यकर्ते आहेत, काँग्रेसमधले आहेत, प्रत्येक पक्षामध्ये आहेत, त्यांच्या त्यांच्यामध्ये त्यांना काय सांगितलं जाणार आहे की बल्कमध्ये खरेदी करा बाबा, प्रत्येक बूथमध्ये काय हे बघ, म्हणजे ह्या अशा त्या ना छोट्या मोठ्या आता सुपाऱ्या दिल्या जाणार आणि त्या सुपाऱ्या आणि ते सगळं गलिच्छ राजकारण म्हणजे चपटी पाहिजे का चपटी घे, हे पाहिजे का ते घे, सगळं प्रकार सुरू होणार आहे. एव्हाना ते झालेले आहेत. मोठ्यांनी जे काही धडे आदर्श जे घालून दिलेले आहेत हे सगळे महायुतीचे असतील नाही तर महाविकास आघाडीचे, हे जे कसे एकमेकाची करतात तर ते सगळे केलेलं आहे. काही शब्द इथं वापरता येत नाही, मर्यादा आहेत ते. तर ते जे आहे तर ते बघून इकडं जे काही आपल्या शेवटी काय की आपल्याला आपलं दुकान चालवायचं आहे. जसं मनोज जरांगे पाटील म्हणले की आपापलं दुकान लगेच इथं सुरू करायला लागलेलं आहे, हेच घातक. आणि समाजामध्ये अशा प्रकारची प्रवृत्ती, अशा प्रकारची फूट ही आपल्या फायद्याची ठरते, म्हणून राजकारण्यांचं फावतं. मग ते फावू नये. आणि मूळ आपला जो मुद्दा आहे तो आरक्षणाचा मुद्दा आहे, त्यामुळं आपण अपक्ष उमेदवार उभे करू नयेत असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मी आता सुरुवातीला जे काय म्हटलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी सुपारी सौदा हे ते ते त्याचा अर्थ नीट लक्षात घ्या.
तर हे लक्षात घेऊन आता खऱ्या अर्थाने म्हणजे आपण अनेक गप्पा मारलेल्या आहेत बघा, काय 70 वर्षामध्ये जे झालं नाही ते आता होणार आहे. म्हणजे अनेक याच्यामध्ये म्हणजे राजकारण्यांना धडा शिकवायला निघालेला हा गोरगरीब समाज कितपत यशस्वी होतो हेच आता आपल्याला बघायचं आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर होणारे सगळे आरोप पचवत जी काही खंबीर भूमिका घेतलेली आहे आणि बिनचेहऱ्याचा राजकारणी म्हणजे त्यांना समाजकारण हे अधिक महत्त्वाचं वाटतंय, तर त्यांनी त्यांच्या भूमिकेची ठाम राहून त्यांनी या आंदोलनाची जी धग आहे ती कुठेही कमी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि हीच अपेक्षा गोरगरीब मराठ्यांची आहे. तर ठीक आहे, तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.